कवितेचं नाव आहे संघर्ष बीज. काळाच्या उदरात उद्याचे बाळ वाढते आहे. काळाच्या उदरात उद्याचे बाळ वाढते आहे. हा वर्तमान जो आज, हा वर्तमान जो आज उद्याचे भविष्य घडतो आहे. ते भूतकालचे, ते भूतकालचे पुराण इतिहासाचे या प्रस्फुटकाली झाले उभय जगाचे डोळे. या प्रस्फुटकाली झाले उभय जगाचे डोळे. केले जे घडत घटित होईल, केले जे घडत घटित होईल. काळाच्या बाळास खेळणे क्षणोक्षणी होईल. काळाच्या बाळास खेळणे क्षणोक्षणी होईल. हा भक्षक आणिक तक्षक तैसा रक्षकही होईल. हा भक्षक आणिक तक्षक तैसा रक्षकही होईल. काळाच्या बाळास नावते, काळाच्या बाळास नावते कार्यबोध होईल, कार्यबोध होईल.